नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बरोबर 15 दिवसांपूर्वी आपल्याला साईबाबा सेवाधाम ट्रस्ट इथे आहिरवडे फाट्यावरती एक व्यक्ती निराधार अवस्थेमध्ये फिरताना, अर्थातच तिच्या पायाला अतिशय मोठी जखम होती आणि नक्की त्यांना कुठे जायचं हे काही सांगता येत नव्हतं. त्यामुळे आम्हाला चांदगुडे सरांनी फोन केला की या व्यक्तीसंदर्भात तुम्ही काही करू शकता का? आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम तिथे पोहोचली आणि तिथे गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की या माणसाला खरंच मदतीची खूपच गरज आहे. आम्ही कोणत्याही प्रकारचा त्यांच्या वयाचा विचार केला नाही आणि त्यांना डायरेक्ट हॉस्पिटलाइज केलं. पहिल्यांदा आम्ही त्यांना मायमर हॉस्पिटल इथे नेलं. नंतर आम्ही ससूनला 10 दिवस ठेवल्यानंतर आपल्या केअरटेकर्सने तिथे त्यांची व्यवस्थित सोय केली आणि आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये आम्ही त्यांना परत इकडे घेऊन आलो. त्यानंतर आम्ही सर्वत्र त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेत होतो. आम्ही तसं कोल्हापूर पोलीस स्टेशनला सुद्धा कळवलं होतं की अशी अशी व्यक्ती आमच्याकडे आहे, पण कोणत्याही प्रकारचा आम्हाला काही तपास लागत नव्हता. आज जवळजवळ 600 किलोमीटर अंतरावरून त्यांचे नातेवाईक त्यांना इथे नेण्यासाठी आलेले आहेत. आदिक पाटील हे 1.5 महिन्यापासून घरातून रागाने बाहेर पडले होते. तर चला तर मग आपण आदिक पाटलांच्या आईवडिलांची ओळख करून घेऊ. इथे सर्व त्यांचे नातेवाईक आलेले आहेत. हे आदिक पाटील यांचे वडील आहेत सुरेश पाटील.
सुरेश पटेल.
या त्यांच्या आई आहेत
अपर्णा पाटील, अपर्णा सुरेश पाटील. ते वहिनी, माझ्या वहिनी.
सविता.
नाव सांगितलं.
सविता, सविता जैन.
सविता जैन.
शांता जैन.
नमस्कार.
नमस्कार.
हे सर्वजण आपल्या आदिक पाटलांना नेण्यासाठी इथे आलेले आहेत. मंडळी, अतिशय वाईट अवस्थेमध्ये आदिक पाटील हे होते. अतिशय सुशिक्षित आणि हाय क्वालिफाईड असं व्यक्तिमत्व आहे, परंतु त्यांच्या पायाला मोठी जखम झाल्यामुळे त्यांना चालता येत नव्हतं आणि त्यांच्या आईंना तर अक्षरशः आदिक पाटील काय कंडिशनमध्ये आहे त्याची जरासुद्धा कल्पना नव्हती. त्यांना आनंदाश्रू त्यांची त्या थांबवू नाही शकलेल्या. तुमच्या काय भावना आहेत मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय आज तुमचा लेक तुम्हाला परत मिळालाय?
आम्हाला खूप आनंद वाटलं, खूप सांभाळून घेतला तुम्ही, त्याचा मला खूप तुमचा मनापासून आभार मानते तुमचे.
एक माणुसकीच्या नात्याने आपण छोट्यासा मदत करण्याचा प्रयत्न केला. आज 82 वर्षाच्या आदिक पाटलांचे वडील आहेत आणि इतकं त्यांना गहिवरून आलं मुलाला बघून, किती नाही म्हटलं तरी ते आईबाप आहेत. तुम्हाला कसं वाटतंय सर?
नाही, माझा मुलगा अतिशय वाईट अवस्था असताना मॅडमनी त्यांना सांभाळलं, दवाखान्यात नेलं, त्याचा जीव वाचवला. आमच्यावर त्यांनी फार मोठे उपकार केले.
असं नका म्हणू काका.
ते तसं नाही, तसं नाही, ते आम्ही कधी विसरू शकणार नाही. किनाऱ्याचं काम हे फार फार चांगलं काम आहे.
खूप खूप धन्यवाद तुमचे. अनेकदा असं होत असतं की नातेवाईकांना आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असतो, पण नातेवाईक बऱ्याचदा टाळाटाळ करत असतात. पण हे स्वतःहून अक्षरशः एका फोनवरती इथपर्यंत पोचले. आपल्या मुलाला आपण कधी बघतोय असं त्यांना झालं होतं आणि आज त्यांना खूप आनंद होतोय की त्यांचा मुलगा त्यांच्याबरोबर आता परत चाललाय. ते त्याला कोल्हापूरमध्ये नेऊन उपचारसुद्धा देणार आहेत. आणि आता आपण यांना जे काही आम्हाला अधिक पाटलांना सापडलेलं आहे ते त्यांना परत हँडओव्हर आम्ही आता इथे करत आहोत. ती त्यांची पिशवी आहे, आपण देऊयात त्यांना ती पिशवी. आपण बघू शकताय की किती खराब झालेली ही पिशवी आहे. याच्यामध्ये म्हणजे तिचा दुर्गंधीसुद्धा इतकी आहे त्या पिशवीला. हा लॅपटॉप आहे, डेल कंपनीचा लॅपटॉप आहे. हा अधिकला आम्ही जेव्हा घेतलं तिथून तेव्हा सापडलेला आहे. आणि ही जशीच्या तशी कागदपत्र आहेत, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत. त्याच्यामध्ये मला वाटतं त्यांची डिग्री सर्टिफिकेटसुद्धा ओरिजिनल आहेत आणि त्याच्यामध्ये कॅशसुद्धा आहे. तर ती कॅश मात्र सर त्यांना कॅश आपण देऊयात, त्या कॅरीबॅगमध्ये ठेवलेली आहे. हे सर्व पैसे जसे होते तसेच्या तसे आज मी तुम्हाला परत करतीये. हे आम्ही मोजलेले नाही आहेत किती पैसे आहेत ते. हे पैसे अधिक पाटलांचे, कारण आमच्यावरती अतिशय मोठं टेन्शन होतं आमच्या डोक्यावर की कधी आम्ही तुम्हाला परत करतोय आणि आमचं हे
यामध्येच ठेवू शकतो.
हो, याच्यामध्ये सुद्धा वॉलेटमध्ये पण आहेत काहीतरी, याच्यामध्ये सुद्धा नोटा आहेत, ह्या सुद्धा नोटा आहेत, या देखील नोटा आहेत.
त्या पिशवीत आता ठेवा, आता मोजू नका.
अतिशय कळकट मळकट अशा झालेल्या ह्या नोटा आहेत. त्याच्यामध्ये अजून काय काय डॉक्युमेंट्स आहेत. आम्ही आधार कार्डवरून प्रयत्न केला होता सर शोधण्याचा त्यांना, पण तिथे काही पत्ता लागलेला नाही. तर हे सर्व पैसे आज मी तुम्हाला या सर्वांसमोर परत करतेय. आज आम्हाला खरंच खूप आनंद होतोय की हे सर्व आम्ही सुखरूपपणे तुमच्यापर्यंत पोचवू शकलो. तर आणि मोबाईल देखील त्यांचा आहे. आणि ही एक फाईल आहे.
ही आदित पाटलांची फाईल, ही भारती विद्यापीठचं ओरिजिनल सर्टिफिकेट आहे, हे डिग्री सर्टिफिकेट आहे त्यांचं, हे देखील त्या बॅगेमध्ये होतं. तर मंडळी, ज्यावेळेस आम्हाला असा एखादा फोन येतो की एखादी व्यक्ती गरजू अवस्थेमध्ये आहे किंवा ती निराधार अवस्थेमध्ये आहे, तिला आधाराची गरज असते, त्यावेळेस आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम त्यांच्या मदतीसाठी अगदी आवर्जून धावून जात असते.
बॅग काढ, बॅग काढ, यांना बॅग काढ.
आज आम्हाला इथे खरंच खूप आनंद होतोय की त्याच्या आईबाबांना आम्ही हँडओव्हर करत आहोत. ॲम्ब्युलन्स आता आपण बोलवलेली आहे, कारण त्याला चालता येत नाही. इवन दवाखान्यामधली ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर त्यांना आपण इथे त्यांचा सांभाळ केला. आपल्या स्टाफने देखील त्यांची व्यवस्थित देखभाल केली. आपले GNM nurse आहेत, त्यांनी त्यांचं ड्रेसिंग वगैरे केलं. आता आपण त्यांना सुखरूपपणे त्यांच्या हवाली करत आहोत. पुन्हा असं जर समजा रस्त्यावरती कोणी आपल्याला वाईट अवस्थेमध्ये आढळलं तर जरूर आपण किनारा वृद्धाश्रमाशी संपर्क साधा. आमच्या परीने जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. आणि अशा निराधार अवस्थेमध्ये, अर्थात आदिक पाटील हे निराधार नाहीत, पण ते गरजू अतिशय असल्यामुळे त्यांना खरंच हा फार मोठा आधार झालेला आहे. तुमची ओळख राहिली ना?
चेतन विलास वडगावकर. आदित्य माझा लहानपणीचा मित्र आहे. त्याला मी 10 ते 15 वर्षानंतर आज मी ह्या अवस्थेत बघितलो. मी पण खूप म्हणजे सांगण्याच्या होते असं आहे. त्याच्याबद्दल माझ्या कॉन्टॅक्ट नव्हतं, पण आज काकांना इकडे घेऊन येण्यामधनं माझी परत ओळख झाली त्याची.
अक्षय आणि तू.
हो ना. आज तुम्हाला कसं वाटत होतं? गेले 1.5 महिना आदिक पाटील तुमच्या संपर्कात नव्हते, तर
हो, ते कुठं मुलगा गेला काय करतं काय माहीत नव्हतं, त्यांचं कुठलंही वेअरअबाउट कळायला नव्हतं. परंतु तुमच्याकडून, मॅडमच्याकडून प्रयत्नामुळे आम्हाला एका व्यक्तीकडून, त्याच्या मित्राकडून माहिती मिळाली, अक्षय पोतनीस नावाच्या त्या मित्राकडून, आणि त्यामुळे तो पत्ता आम्हाला कळाला तो नक्की कुठं आहे. आणि इथं तुम्ही ससूनला वगैरे त्या मेडिकल ट्रीटमेंट दिली, त्यामुळे त्याचं बऱ्याच प्रमाणात सुधारणा झालेली आहे. राहिलेली सुधारणा आम्ही कोल्हापुरात जाऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून करून घेत आहोत.
हो ना.
त्यांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.
Thank you sir, thank you.
Chandgude सरांनीच आपल्याला आदिक पाटील यांच्याबद्दल माहिती सांगितली, त्याच्यामुळे आपण त्यांना मदतीला धावून जाऊ शकलो. चांदगुडे सरांना मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण आदिक पाटील यांना नेण्यासाठी आता ॲम्ब्युलन्स बोलवलेली आहे आणि हे आपले ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहेत, जे नेहमीच आपल्याला रस्त्यावरती निराधार आजी आजोबा सापडत असतील त्यावेळेस मदत करत असतात. हे फक्त एक ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरच नाही तर अतिशय एक चांगलं व्यक्तिमत्वसुद्धा आहे, जे अगदी गरजू लोकांना धावून जात असतं वेळोवेळी. खरंच आज यांच्यासारखी माणसं समाजामध्ये आहेत, त्यामुळे हे जग चाललंय असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर ह्यांना तुम्हाला आता कोल्हापूरला घेऊन जायचंय.
हे आदिक पाटील आहेत. आपण बघताय आता त्यांच्या पायाला बऱ्यापैकी त्यांचा पाय बरा होत आलेला आहे. ज्यावेळेस आम्ही त्यांना पिकअप केलं त्यावेळेस त्यांची बोलण्याची सुद्धा मनस्थिती नव्हती आणि शारीरिक क्षमता सुद्धा त्यांची तेवढी नव्हती. आदिक पाटील यांची टू व्हीलर सुद्धा सोबत होती, तर ती आपण चांदगुडे सरांच्या ऑफिसवरती साईबाबा सेवाधाम ट्रस्ट इथे ठेवलेली आहे. तर मॅम आपण ती बाय ट्रॅव्हल्स तुमच्याकडे पाठवण्याची व्यवस्था करू असं तुम्ही म्हणाल्याप्रमाणे. आम्ही ज्यावेळेस आदिक पाटलांना उचललं त्यावेळेस सोबत गिरीश कुलकर्णी सर होते, चेतन मुंगे सर होते आणि मी स्वतः होते त्यावेळेस, आणि आमचे एक केअरटेकर कदम म्हणून होते. आम्ही चौघांनी मिळून त्यांना तिथनं पिकअप केलं. त्याच्यानंतर पहिल्यांदा मायमर हॉस्पिटलला ॲडमिट केलं. म्हणजे ह्यांच्या मतानुसार आम्ही त्यावेळेस थोडासा निर्णय घेतला की गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये तुम्ही मला ॲडमिट करा म्हणून आम्ही त्यांना गव्हर्मेंट हॉस्पिटलला शिफ्ट केलं. त्यावेळेससुद्धा आपण जी ॲम्ब्युलन्स वापरली ती यांचीच होती. त्यामुळे तिथे उपचार झाल्यानंतर त्यांना परत आपण आपल्या किनारामध्ये घेऊन आलो. आता 4-5 दिवस झाले इथे किनारामध्येच आदिक पाटील आहेत आणि गिरीश कुलकर्णी सरांनी काल खूप मेहनत घेतल्यानंतर आम्हाला त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क करता आला. अधिक सापडला नाही त्यामुळे त्याच्या बाबा अक्षरशः आजारी पडले होते. 1.5 महिना खूप त्यांना मेडिकल ट्रीटमेंट द्यावी लागली. आज ते इथपर्यंत आले हीच खूप मोठी गोष्ट आहे. खरंच म्हणजे आज खूप आम्हाला आनंद होतोय की एका आईला एका वडिलांना त्यांचं लेक त्यांना परत मिळाला. 4 मुलींवरती झालेला हा लेक आहे त्यांचा एकुलता एक लाडका. खूप आनंद होतोय, खूपच छान वाटतं आज आम्हाला.
हो, त्याने खूपच सहकार्य केलं मॅडम.
Thank you. चालेल.
<laughs>